शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Mam आहे. मी पहिले माझ्या राजाची ओळख करून देतो. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ, त्र म्हणजे मोगलांना त्रस्त करणारे, प म्हणजे परत नाही येणारे, ती म्हणजे तिन्ही जगाचे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र, मा म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राज्याचा हित जाणणारा, ज म्हणजे जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जगदंब जगदंब जगदंब. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे पळते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे पळते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आमचे राजे शिवछत्रपती. अरे मरणाची कोणाला भीती, आमचे राजे शिवछत्रपती. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचा मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. 300 किलोमीटरची भिंत बांधायला 150 वर्ष लागले. अरे आमच्या महाराजांनी 50 वर्षात जे काही गडकिल्ले बांधले त्यांची एकंदरी लांबी तर 4000 किलोमीटर होती. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य भिंत मानतो. मग हे काय आहे? नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करीत असतात. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करीत असतात. ओम या शब्दाने नवीन ऊर्जा का तयार होते बरं? पण मला असे वाटते की खरे संशोधन तर शिवरायांच्या नावावर केले पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि एक नवीन ऊर्जा तयार होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगायचं, मराठे. मराठे म्हणजे काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 गोटे, 9 ग्रह, 7 आश्चर्य, 8 दिशा, 6 संवेदना, 5 महासागर, 3 ऋतू, 2 डोळे आणि एकच शिवबा. वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मलेच नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. बांधकर पगडी जब शिवाजी महाराज तयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब सब अल्लाह के बंदे झुके हुए बोलते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव होते शाहिस्ते खान गुरुजी. त्याने असे नमूद केले की महाराज लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला आणि शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ते खानाजवळ आली. भाईजान, मेरी बेटी लापता है, भाईजान, मेरी बेटी लापता है. आपले बोट छाटलेले शाहिस्ते खान म्हणाला, शिवरायांची माणसं तिला पळवणार नाही आणि कधी पळवली असेल तर बेफिकर राहा, कारण शिवराय तिची पोटच्या लेकीसारखी काळजी घेईन. बघा, इतका विश्वास शत्रूलाही शिवरायांच्या चारित्र्यावर होता.
शिवरायांच्या चारित्र्यावर होता. महाराजांचे 10 बॉडीगार्ड होते, त्यातील 11 बॉडीगार्ड होते, त्यातील 10 बॉडीगार्ड तर मुसलमानच होते. ती मुलगी एक पिंपात लपलेली होती, ती लगेचच सापडली. कोण म्हणतं महाराज मुसलमानांच्या विरोधात असतील बरं? महाराजांचा तोफखान्याचा रक्षक होता इब्राहिम खान. महाराजांचा घोडदळाचा प्रमुख होता सिद्दी इलाज आणि शाहिस्ते खानाला मारल्याचे वाघनखे पाठवणारा तो पण मुसलमानच होता. महाराज जात धर्म काहीच पाहत नाही होते. महाराजांनी एक रायरेश्वराचे मंदिर बांधले आणि बोलले, माझ्या मुसलमान बांधवांसाठी एक मस्जिद बांधवा. मावळे म्हणाले, जागा दाखवा. त्यांनी मंदिरासमोर एक मस्जिद बांधली. हा इतिहास आपल्याला का सांगला जात नाही बरं? शाहिस्ते खान मारला गेल्यानंतर महाराज प्रतापगडावर गेले. आऊसाहेब म्हणाला, शाहिस्ते खानाचे काय झालं बरं? महाराज म्हणाले, शाहिस्ते खान मारला गेला. आऊसाहेब म्हणाले, त्याचे प्रेत कुठे आहे बरं? त्याचे प्रेत कुठे आहे बरं? महाराज म्हणाले, त्याचे प्रेत प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे. आऊसाहेब म्हणाला, अरे शिवबा, तो जिवंत असल्यापर्यंत आपल्या त्याच्यासोबत वैर होते. आता तो जिवंत नाही ना, वैरही संपले. तुझ्या राज्यात कोणत्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने खावेल असे तुला शोभेल का? असे तुला शोभेल का? तिथं तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तिथं त्याचे स्मारक बांध. तिथं त्याचे स्मारक बांध. 16व्या शतकात शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्माला आला आणि हाच सिंह पुढे रयतेचा वाली झाला. म्हणूनच महाराष्ट्र घडला. जाता जाता एकच सांगतो, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवरायांशिवाय कुठेच झुकत नाही. जानी जली को आग कहते हैं, बुझी हुई को राख कहते हैं, जिस राख से बनता है बारूद उसे छत्रपति शिवाजी महाराज कहते हैं. जय भवानी.
शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी. धन्यवाद.